1464 हेक्टर या आपल्या कांदळवन जमिनीपैकी फक्त आतापर्यंत 241 हेक्टर जमीन ही त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेली आहे. याचा अर्थ त्या ठिकाणी आपलं CCF असतील किंवा अन्य आपले जे वन अधिकारी असतील, त्यांची ही एक नैतिक जबाबदारी आहे. आणि भूमी अभिलेख आणि महसूल विभागाने सुद्धा त्या ठिकाणी वेळोवेळी कळवलेलं आहे की आपण त्या ठिकाणी त्या जमिनीत आपण ताब्यात घेण्यात यावा. आणि 2011 आणि 2011पासून तर आतापर्यंत ताई त्या ठिकाणी वसई विरार महानगरपालिकामध्ये ज्यांची सत्ता ग्रामपंचायतपासून, नगरपालिकेपासून, महानगरपालिका ज्यांची सत्ता होती, त्यांनी प्रचंड त्या ठिकाणी त्या कांदळवनाची कत्तल केलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की असे जे भूमाफिया आहे किंवा ज्यांनी या कांदळवनाच्या झाडांची कत्तल केलेली आहे, तर त्यांच्यावरती त्या ठिकाणी आतापर्यंत ज्यांचे ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे, हायकोर्टाने सुद्धा त्या ठिकाणी निर्देश दिलेला आहे की त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. परंतु प्रामुख्याने आपल्या डिपार्टमेंटचं, CCFचं किंवा आपलं <clears throat> DFO असेल, त्यांची त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी आहे. आपण त्यांच्यावर त्या ठिकाणी आपण कारवाई करणार आहात का?